रामटेकच्या नवीन बसस्थानकाच्या बांधकामासाठी दीर्घ प्रतीक्षेनंतर 14 कोटी मंजूर झालेत. वर्क ऑर्डर मार्च 2025ला मिळेल. 16 महिन्यात म्हणजे जून 2026ला पूर्ण करायचे आहे. मात्र बांधकाम काम कासवाच्या गतीनं सुरू आहे. बांधकामासाठी जुने बसस्थानक उन्हाळ्यात पाडण्यात आले. त्या ठिकाणी नवीन बसस्थानकाचं काम सुरू आहे. बस संचालन आणि प्रवेशांकरिता तात्पुरत्या शेड तयार करण्यात आला असून त्या तात्पुरत्या शेडमध्ये बसेसचे संचालन केले जाते. यामुळे प्रवासी आणि बससेवेच्या संचालनात गैरसोयी निर्माण होत आहेत. नवीन बसस्थानकाचे काम लवकर पूर्ण झाल्यास प्रवाशांना सोयी मिळू शकतील. उन्हाळ्यात जुने बसस्थानक पाडण्याचं काम पूर्ण झालं होतं. तेव्हापासून पायाभरणीचं काम करण्यास वेळ मिळाला, मात्र कामात गती आलेली नाही. सध्या पावसाळ्यात पायाभरणीतून कॉलम उभारण्याचं काम अत्यंत संथ गतीनं सुरू आहे. बांधकाम क्षेत्रात बेसमेंटसाठी मोठा खड्डा करण्यात आलाय. त्या खड्ड्यात पाणी साचतं. कधीही मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. बसस्थानकाच्या बांधकामाची देखरेख करणाऱ्या अभियंता प्रांजली यांच्याशी बोलताना त्यांनी सांगितलं की, पायाभरणीच्या खड्ड्यात पाणी साचल्यामुळे कामात अडथळे येत आहेत. कामाला गती देण्यासाठी ठेकेदाराला सांगितलं आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.